Offer, offer, offer! S K enterprises घेऊन आले आहेत कॉपर वॉटर प्युरिफायर फक्त तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तसेच जुने द्या आणि नवीन घेऊन जा. त्याचबरोबर महालक्ष्मी आटा चक्की फक्त अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. पत्ता एच डी एफ सी बँकेजवळ, मिरज रोड, सांगोला.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या सांगोला बंद. इंदापूर तालुका इंदापूर जिल्हा पुणे इथे काही समाजकंटकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सकल बहुजन समाज व गोपीचंद पडळकर प्रेमी यांच्या वतीने उद्या शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सांगोला बंदची हाक पुकारण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन सांगोला व्यापारी संघटना व सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी यांना देण्यात आले. यावेळी बहुजन समाज बांधव व गोपीचंद पडळकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंदापूर तालुका इंदापूर जिल्हा पुणे इथे ओबीसी बांधवांच्या मेळाव्यानिमित्त आमदार गोपीचंद पडळकर हे या ओबीसी मेळाव्यास उपस्थित राहण्याकरिता इंदापूरमधून मेळाव्याच्या दिशेने निघाले असता काही समाजकंटकांनी बहुजन नेते तथा आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्रभर पडसाद उमटत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या झालेला हल्ला निषेधार्थ आहे. म्हणून या झालेल्या हल्ल्यामुळे सकल बहुजन समाजाच्या व आमदार गोपीचंद पडळकर यां प्रेमी यांच्या भावना दुखावल्या गेल्या. म्हणून झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा निषेध म्हणून सकल बहुजन समाजाच्या व आमदार गोपीचंद पडळकर प्रेमी यांच्या वतीने आज शनिवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सांगोला बंद ठेवून या झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात येणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या घटनेचा निषेध म्हणून सकल बहुजन समाजाच्या व आमदार गोपीचंद पडळकर प्रेमी यांच्या वतीने उद्या शनिवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सांगोला बंद ठेवून सकाळी नऊ वाजता महात्मा फुले चौक ते राजमाता अहिल्यादेवी चौक या मार्गावरती चालत जाऊन प्रशासनास निवेदन देऊन या घटनेचा निषेध करण्यात येणार आहे. लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.